मराठा आरक्षणाचा निर्णय लागला, तुम्ही त्याकडे कसं पाहता?
एक खूप चांगला निर्णय. खरं म्हटलं तर तीन चार दिवस खूप ताणतणाव संपूर्ण महाराष्ट्रात होता. मोठ्या प्रमाणातला मा मराठा समाज हा ग्रामीण खेड्यात राहणारा समाज प्रचंड पिचलेला आहे. अनेक गावागावांमधून मराठा समाजाच्या मुलांची लग्न सुद्धा होत नाही, इतकी वाईट अवस्था. त्यामुळे शिक्षणामध्ये त्यांना संधी मिळाव्यात, नोकऱ्यांमध्ये त्यांना संधी मिळाव्यात, म्हणून ज्या पद्धतीने हे आरक्षणाचा प्रश्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा या तिघांनी मिळून आणि जी समिती नेमली होती राधाकृष्ण विखे पाटलांच्या लिडरशिपमध्ये, त्यांनी खरं म्हटलं तर इतक्या तणावामध्ये दोन चार दिवस काम करून शेवटी एक चांगला निर्णय घेतलेला आहे. जरांगे साहेब स्वतः खुश आहेत, महाराष्ट्रातली जनता खुश आहे आणि विशेष म्हणजे कुणावर अन्याय नाही. म्हणजे हे करत असताना त्यांनी बारकाईने कसा त्याच्यातून मार्ग निघेल असा मार्ग काढलेला आहे. पुढच्या एक महिन्यामध्ये हैदराबादचं गॅझेटियर तर लागू झालं, सातारा गॅझेटियर एक महिन्यामध्ये लागू होणार आहे आणि बाकीच्या सगळे सोयऱ्याच्या बाबतीत आठ लाख हरकती आहेत, त्या हरकतीवर चर्चा वगैरे होणं, दुसऱ्या समाजालाही कुठच्या नाराज न करणे, अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा निर्णय होईल आणि पुढच्या दोन महिन्यामध्ये सगळ्यांना समन्याय मिळेल असं हे संपूर्ण चित्र दिसतंय. मला आनंद आहे.